तर मित्रांनो, निघालो आता गावाकडं. हे बघा, मी आता थांबलो आहे गावाकडं जातो राटीच्या पुलावर. पूर्णा नदी आणि दुधना नदी एकत्र मिळून खाली राटीची नदी बनते. तिथं आहे बघा, मग आता गावाकडे निघालो आहे. आज गेलतो गावाकडं मित्र. येता येता वसमत बाजार असते मंगळवार, आणि आणले बघा तीनशे रुपयाला जोडी याप्रमाणे आठ खेकडे आणले. आज चंगळ करायची, चंगळ मस्तपैकी. खूप मोठा आहे बघा हा, बघा किती मोठा आहे एकदम. लगे प्युअर नदीचे खेकडे आहेत, प्युअर नदीचे खेकडे आहेत, प्युअर प्युअर एकदम. आणि एक याच्यामध्ये बघा, हे शांत बसला पण याला एक लांगीच नाही. आणि याची आता बनवतो आम्ही कढी, तुम्हाला दाखवतो कढी करताना. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघा, आत्ताच मी खेकडे एकमेकाला एकत्र टाकलेत पहा. आणि खेकड्याचा एक विशेष गुणधर्म सांगतो तुम्हाला. माणसं जसे एकमेकाला एकमेकाचे तंगडे वळतात ना, तसे खेकडेसुद्धा एकमेकाचे तंगडे वळतात. आणि पहा, दोन तीनच मिनटात त्यांनी एकमेकाचे मोठे मोठे लांगे पहा असे तोडून टाकले. स्वतः तोडले आणि दुसऱ्याचे पण तोडले बघा. हे सगळ्यात मोठा खेकड्याचा गुण आहे. जसं माणसाचा आहे ना, तसंच खेकड्याचा सुद्धा हा गुणधर्म आहे पहा. एवढे साफसाफ करून टाकले आता उकडायला. जबरदस्त बनवू आपण सूप त्याचा. उकडाय टाकले होते खेकडे, आता उकडले बघा. आता कसं भयंकर सूप दिसते बघा सूप. आता सर्दी झाल्यामुळे प्यायची एक वाटी. हां, नंतर तुम्हाला याची रेसिपी बनवून दाखवतो, भयंकर असणार. मित्रांनो, खेकडे उकडून झाले. हे बघा हे सूप. आणि आता हे सूप मी पिणार आहे. तर तुम्हाला सूप मला पिताना दाखवायचं आहे. बॅक कॅमेरानं कॅमेरा कसा उलटा करतो मला माहीत नाही, पण असो, मी खा. मित्रांनो, आता मी पिणार आहे खेकड्याचं सूप. बघा, इतकं सुंदर, इतकं टेस्टी झाले ना. आता सर्दी कुठल्या कुठं निघून जाईल सांगता येत नाही आता. आहा, इतकं सुंदर बनलं ना, अरे काही सांगता येत नाही, शब्दच नाहीत माझ्याकडं. ओके, आता तुम्हाला रेसिपी दाखवतो. आत्ता बनवतो आम्ही खेकड्याची भाजी. हे उकड उकडीतला पाणी आहे मिठाचं. आणि आता हे ठेवलं आहे भगुना, याच्यात टाकायचं आता करडीचं तेल दोन चमचे.
आता त्याच्यामध्ये अद्रक टाकले, अद्रक चांगले भाजून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये टाकायचं आता याच्यामध्ये टाकायचा मसाला. मसाला बघा, चणापीठ, ब रेडीमेड मसाला आहे, घरचा मसाला आहे ते, हे बनवलेला मसाला आहे आपल्या घरी. हे रेडीमेड चिकन मसाला आणि हे बनवलेला मसाला, हे चणेपीठ. बघा सगळं भाजून घ्यायचं, सगळं टाकून घ्यायचं, भाजून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं. आणि खरपूस भाजल्यानंतर त्यात टाकायचं आता खेकड्याची उकड, उकड होईत पाणी, हे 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 आता टाकायचं पाणी. आता कसं फोडणी बसली, झणकारा फोडणी बसली. याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं असल्या पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. आता किती टाकायचं आहे ते बघा, मसाला इकडे राहिला. घट्ट वट्ट भाजी झाली. पाणी सोडायचं त्याच्यामध्ये, आपल्याला हवं तेवढं लागेल तेवढं. आणि मुद्दाम आज हे सर्दी झाल्यामुळं आज बेत केला आहे. आणि इकडे उकड काढून ठेवली. कसला लांग आहे बा, मोठाच्या मोठा कसला लांग आहे बघा. तर आता तिला उकळी येऊ द्यायची का, थोडंसं कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. आणि जेवताना दाखवतो तुम्हाला आता. चला मित्रांनो, आता झाले बघा सणसणीत कालवण कोरड्यास खेकड्याचं. आणि आता आपण बसलो जेवायला. जेवायला बघा ज्वारीची भाकर, कांदा, ही उकड आणि हे झणझणीत रस्सा. आता चला खाऊन बघतो कसं झाले ते आणि मग व्हिडिओ थांबवतो. या जेवायला सगळ्यांनी. आहाहाहा.
एक नंबर सजरा आहे सर, एक नंबरला सजरा आहे. चला मित्र, जेवण घेतो आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. धन्यवाद.